रस्ते वाहतूक मंत्रालयाने राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियमात सुधारणा केली आहे. त्यामुळे आता महामार्ग किंवा एक्सप्रेस वेवर दररोज वीस किलोमीटर अंतरावरील प्रवास करण्यासाठी लोकांना कोणत्याही प्रकारचा टोल टॅक्स भरावा लागणार नाही. ज्यांना रोज काही कामानिमित्त हायवे किंवा एक्सप्रेस वेवर जावे लागते आणि त्यांचे घर टोल प्लाझाजवळ आहे अशा लोकांना याचा खूप फायदा होईल. महामार्ग व द्रुतगती मार्गावर अंतरानुसार टोल देण्याच्या धोरणावर केंद्र शासनाने एक पाऊल पुढे टाकले आहे. रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाने वीस किलोमीटर पर्यंतच्या प्रवासासाठी दररोज कोणताही टोल आकारला जाणार नाही असा निर्णय प्रत्येक टोल प्रशासनाला दिले आहे. त्याची अंमलबजावणी प्रत्येक टोल नाक्यावर होत असताना मात्र शिंदे टोल नाका याला अपवाद ठरत आहे. या ठिकाणी केंद्र शासनाच्या नियमाला केराची टोपली दाखवली जात आहे. या ठिकाणी सर्रास वीस किलोमीटर अंतरावरील वाहनांना टोल आकारला जात असल्याने सिन्नर शहरात शिंदे टोल नाका मुक्ती कृती समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीमार्फत टोल मुक्तीसाठी लढा देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने समितीने सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे साधक बाधक चर्चेसाठी बैठकीचे आयोजन केले होते. त्यात टोल मुक्तीबाबत चर्चा करून पुढील बैठक शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली असून त्यास मोठ्या संख्येने वाहनधारक व सिन्नरकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बैठकीस माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माजी नगरसेवक किरण मुत्रक, आप्पासाहेब आवारे, गणेश मुत्रक, विलास पाटील, हेमंत देवनपल्ली, मंगेश आहेर, चंदन देशमुख, घनश्याम देशमुख, रामदास खैरनार, रंगनाथ घोटेकर, दत्तात्रय सरोदे, रवींद्र मोगल, प्रभात डावरे, निखिल लांगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार. सिन्नर तालुक्यातील शिंदे गावाजवळ टोल नाका असून या टोल नाक्यावर सर्रासपणे टोल नाका वसुली करण्यात येते. सिन्नर आणि शिंदे टोल नाका हे केवळ चौदा पॉईंट सात एवढेच किलोमीटर असून देखील टोल नाका वसुली करण्यात येते. वास्तविक पाहता ही सिन्नरकरांसाठी अन्यायकारक बाब आहे आणि ह्या टोल नाका सिन्नर तालुक्यातील नागरिकांसाठी मुक्त व्हावा किंवा त्यांच्याकडून टोल आकारणी करण्यात येऊ नये यासाठी आज दिनांक अठरा आठ वीसशे पंचवीस रोजी रहदारी बंगल्यावर उत्सुकांची आणि हा टोल नाका बंद व्हावा या भावना असलेल्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये या बैठकीमध्ये एक आंदोलनाची दिशा ठरवण्याकामी साधक बाधक चर्चा करण्यात आली. प्राथमिक अनेक लोकांच्या सूचना एका कागदावर नोंद करण्यात आल्या आणि या आंदोलनाला एक निश्चित आयाम, एक निश्चित बैठक आणि दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून दिनांक तेवीस आठ वीसशे पंचवीस वार शनिवार ठरविण्यात आला आहे. तरी या बैठकीत सर्व वाहनधारकांनी उपस्थित राहावे असे नम्र निवेदन मला करावेसे वाटते. कृपया हे आंदोलन तसं सोपं आहे म्हटलं तर कठीण आहे, पण आपण जर राजाभाऊ वाजे खासदार आणि आपले मंत्री महोदय कोकाटे साहेब यांचीही साथ घेतली तर हे आंदोलन निश्चित यशस्वी होण्या झाल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी आणि या कार्यक्रमास किंवा या आंदोलनास दिशा देण्यासाठी सर्वांनी तेवीस आठ पंचवीस रोजी अकरा वाजता रहदारी बंगल्यावर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कृती समिती, टोल नाका मुक्त कृती समिती. धन्यवाद.